आपण सर्वांनी आत्तापर्यंत बराच वेळ दिलात, त्यासाठी सर्वांचे प्रथमतः धन्यवाद. खास करून मुलांनी एवढा वेळ हा प्रशिक्षणाचा कार्यक्रमामध्ये मुलं थांबतील की नाही याची थोडीशी शंका होती, त्यामुळे हे दोन कार्यक्रम एकत्रित घेताना मी थोडासा संशयित होतो आणि अगोदर मुलांचा आपण कार्यक्रम घेऊया का, मग मुलं गेली तरी चालेल, पण आमच्या व्यवस्थापनाने सांगितलं नाही, मुलांना प्रशिक्षण हे मुलांना सुद्धा मिळालं पाहिजे, त्यामुळं अगोदर प्रशिक्षणाचा कार्यक्रम घेऊ. आणि कानसकर साहेबांनी अत्यंत म्हणजे आता बऱ्याच दिवसांपासूनचा आमचा त्यांच्याबरोबर संपर्क आहे. संपूर्ण कोऑपरेटिव्हमध्ये कानसकर साहेब अतिशय म्हणजे त्या नुसतं एक त्यांचा अभ्यास एक पतसंस्थांपुरता मर्यादित नाही, आपल्या कोणालाही आपल्या गृहनिर्माण संस्थांच्या संदर्भात सुद्धा काही प्रशिक्षण घ्यायचं असेल तर नक्कीच त्यांचा नंबर घ्या. ते अतिशय उत्तम असं प्रशिक्षण देतात. आपल्या सभासदांना सुद्धा गृहनिर्माण सोसायटीच्या आपल्याला कंपल्सरी असतात, तर ते त्याच्यासाठी ते खूप म्हणजे व्यस्त कार्यक्रमातूनही ते वेळ देतील आपल्याला थोडक्यात. आणि सभासद प्रशिक्षणावरती फार जास्त बोलत नाही, कारण त्यांनी आपल्याला बरीचशी माहिती दिली की ज्या पद्धतीने आपण आपली नुसतं अधिकारच नाही तर सभासदांना आपले कर्तव्यसुद्धा माहीत असली पाहिजे, संस्थेप्रती आपली काय हे आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं की मूळ उद्देश हा बाजूला राहून एकदा संस्था मोठी झाली की त्या ठिकाणी थोडंसं राजकीय वातावरण तयार केलं जातं, तिथे नेतृत्व करण्यासाठी किंवा सहभाग असेल किंवा प्रत्येकाचं वेगवेगळं काही उद्दिष्ट असू शकतं.
बरोबर.
पण प्रथम ह्या संस्थेच्या सभासद म्हणून प्रत्येक सभासदाने ही जाणीव ठेवली पाहिजे की संस्थेचं आद्य कर्तव्य जे आहे हा फोकस केला पाहिजे. आणि संस्थेचं बायलॉज प्रमाणे एकच काम आहे, मूळ काम, की पैसा विकत घेणं आणि पैसा विकणं याच्या पलीकडे तिसरं काम संस्थेने करू नये. ह्या माध्यमातून आपण काही गोष्टी करत असतो की खरोखर, आणि त्याला काही लिमिट आहे. म्हणजे संस्थेने हा जो काही आपलं आद्य कर्तव्य आहे गरीब मुलांचं शिक्षणाचं, हे काही जे आहे हे आपले बाय प्रॉडक्ट आहे. आणि संस्था जेवढी मोठी होईल तेवढं मोठ्या प्रमाणात हे करू शकते. आपण हे करताना खूप मोठा वाटा किंवा हिस्सा बऱ्याच संस्था असं करतात की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी असे उपक्रम घेतात.
हे लोकप्रिय उपक्रम जे आहेत त्याच्यामध्ये तुमचं वैयक्तिक किंवा तुमच्या संचालक मंडळाचं नाव होत असेल, पण प्रिन्सिपल आपण विसरता कामा नये. मूळ उद्देश जो आहे अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही तो जो निधी आहे तो कमीत कमी व्याजदरामध्ये प्राप्त केला पाहिजे. शासनाने तुम्हाला काही नियम घालून दिलेले आहेत, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तुमच्या सभासदांना परवडेल अशा पद्धतीच्या व्याजदरामध्ये त्याचं वितरण केलं पाहिजे. आणि अतिशय म्हणजे डोळे उघडे ठेवून तुम्ही ते कर्ज वाटप केलं पाहिजे. त्याच्या एन पी एवरती तुमचं दररोज रात्रंदिवस अशा पद्धतीचं लक्ष असलं पाहिजे. आणि सभासदांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपणच नाही, आपल्या संपर्कात येणारा प्रत्येक सभासदाने संस्थेचं कर्ज हे नियमितपणे भरलं पाहिजे आणि त्याच्यामध्येच आपल्या संस्थेचं आणि सभासदांचं उत्कर्ष आहे. म्हणजे ज्या पद्धतीने हे प्रशिक्षण देण्याचा जो उद्देश होता की सभासदांमध्ये जागरूकता यावी, कोणत्या गोष्टीला सभासदांनी फोकस करावं, हे काही अतिशय मी म्हणजे एका आपल्या संस्थेच्या संदर्भातच नाही बोलत, पण इतर संस्थेच्या संदर्भातच जेवण चांगलं झालं नाही, हे तेलकट झालं, हे तुपकट झालं, याच्यासाठी नाही आपण आलो. संस्थेचं बॅलन्स शीट चांगलं जर असेल तर जेवण खराब असलं तरी काही हरकत नाही, एक दिवसाचा तो कार्यक्रम असतो. फोकस पाहिजे. संस्थेचं बॅलन्स शीट व्यवस्थित आहे, संचालक मंडळ जागरूक आहे, माझ्या हिताचा विचार करताय आणि ह्या गोष्टीला फोकस असणं गरजेचं. आता दुसरा जो भाग होता याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा, बऱ्याच दिवसांपासून आम्ही ह्या विद्यार्थ्यांसाठी असे उपक्रम संस्थांमध्ये राबवत आहोत की बाबा हा आपला जो सभासद आहे, मग अशी मला वाटतं कानसकर साहेबांनी कोणी सांगितलं आपलं वय जे आहे म्हणजे इन ॲव्हरेज, आता मुळे साहेबांनी सांगितलं त्यांचं वय, तर ते त्यांचा दृष्टिकोन होता की आत्ता विचार करणार नाही तर कधी करणार ह्या दृष्टीने, परंतु आपल्या सगळ्याच सभासदांचं वय यांच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे जर आपल्याकडे सभासद ही मुलं जी आहेत आत्ता ग्रॅज्युएशन झाले यांना आकर्षित करण्यासाठी आपण काय करतोय का, आपल्याकडे तो डाटा आहे का की बाबा आपल्या सभासदांचं किंवा ज्या मुलांचं आता काही ग्रॅज्युएशन झालेत वगैरे त्या डाटामध्ये बाबा अठरा वर्षाचा तो झाल्याबरोबर संस्थेशी कसा जोडला जाईल. आपलं थोडंसं सभासदत्वाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करा, डाटावरती काम करा, सभासदांची संपूर्ण माहिती, त्याच्या कुटुंबाची माहिती घेताना त्या मुलाचं वय किती आहे आणि तुम्ही त्या गोष्टीचा म्हणजे शोधात असलं पाहिजे की आपली सभासद संख्या आणि आपला सभासद हा तरुण वर्गामधून आला पाहिजे.
आणि हा जो काही अ, गुणगौरव विद्यार्थ्यांचा झाला, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन हे टर्निंग पॉईंटचं जे काही महत्त्व बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, करिअरचं जे काही अ, भुजबळ साहेबांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं, त्या माध्यमातून त्यांचा तो विषय आहे. आपण खरोखर कमी वेळ तुम्हाला दिला, पण तुम्ही हे जे काही अट्रॅक्शन आहे इंजिनिअरिंगचं किंवा फॉरेन कल्चरचं, स्टडीजचं, खूप अ, अगदी जमिनी विकून वगैरे.